मैं तो भूल गई बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे. मैं तो भूल गई बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे. माय हो ताई, ताई, काजी ताई, तुम्ही तर खुशाले गाणं म्हणता ना, दिना आम्ही आक्काले कुत्र चाई गेना जी माय. माय हो, कस काय हो माय? कस काय चाई गे बी आक्काले कुत्र? माय वा, आक्का कधी गती बे? आक्का ते घर सोडी कुठे जासे ना माय, कस काय चाई गे बे दादा? दका ना बे, काय करतीस तुम्ही? खुशाले गाणं म्हणत राहिला, आम्ही आक्का तशी हाय बाप, हाय बाप करायनी म्हणतं. हा, तुमले गप लागी. अशी रडेला दखल होते नी म्हणे आम्ही आक्काना अशी बुतडं धरत कुत्रानी पायले मागे पंजान जोगे. ते अशा जीव देते घ्या ना. बुतडं, बुतडं काढलेले मी. हा. वो म्हणी माय वो. हा, चालो माय मग चाल. डॉक्टर पाहिजे जाणं पडी बरं बहीण. मग डॉक्टर नंबर ठेवा, इलाज करी, घरगुती इलाज नको करायला लावू बरं बहीण. तर त्या कसे डॉक्टर, कुत्रांक तर करायला लाग जास माणूस. हा, 14 इंजेक्शन देना पडतस. काय जी माय आक्का, कसे कुत्र चायली तुम्ही तुमले? मग काय नाही, काय नाही. खुशाले कुत्र चावाडी लिहिलं तुम्ही. मनाने कमाले तुमने मारी, हा? माय वो. दकना बेन, दकना तू, कशी आग मारायनी ना कुत्र चायलं. कशी बी आग मारायनी म्हणता, हा? दकना बेन, आम्ही आई साहेबली बी कशी चाई ना कुत्र. सांगितलं म्हणता, चला दवाखानामा, चला दवाखानामा, दवाखानामा लई जास म्हणता मी तुमले. नाही ऐकी राहिन्या. डॉक्टर आडे बोलायला म्हणे, म्हणा रे चला नाही म्हणे. करशे ना, बबिता, मुलावर नाही चालणार. मुलावर चालायला राहिला बिन मरी जायचं कुत्राडी बी. अरे चेटी घ्या तू. हा, करायचा. अरे चिंगी लाग गया बिन तू. कशानं काय जाणार? चला हाय साहेब. हा, अशी घर बशी बशी ते कुत्रं चाल का चांगलं वाहन आहे बरं बहीण. जास्त वय पण कमी वाहन आहे म्हणतात. चला तुम्ही ऐकल्या म्हणा मला. शिरी भलाई मा सांगी राहिनो मी. जास्त कधी वय ना, अण्णा मालीच बोली, अण्णा जायले बाहेर गाव. तुमना अंडर बी जायला बाहेर गाव. उन्हात कमाल बेकार बोलते ना ते. हा, मन मायना तुम्ही ध्यान नाही ठेवा म्हणे, अशी तशी पण बारा उरता नाही करतो जरा ते, मागा तशी पटत नाही. मग चला, हा, तुम्ही काय शे, तुम्ही न दुखणार नाही पाहिजे, तुमले कोणीच बोलाव नाही, तुम्ही ऐकिना पत्ता राहणार नाही. 14 इंजेक्शन लेवा नेट मा तुम्ही येणी राहिन्या. मग आता लेनच पडी ना जीवडांग कुर्ता. मग माय थोडा नाही, ताकडा नाही ना हो, 14 इंजेक्शन कता जाते नो my त्या. मग मी ती पुरी बदिरी जास्त त्या 14 इंजेक्शन लिहिलीस नाही. मनावर बटावा नाही, नाही उठावा नाही, तुले उठाना पडे बहीण मग. हा. आक्का चला बाई, तुमले दके दके मना जीव बाई राहिना. आक्का चला म्हणता दवाखानामा. मग माय दवाखानामा जाणं पडे बाई, मनावर कस काय चालाय हो माय.
आई साहेब, मी आता दररोज बबिता ताई तर धरी दोन जण लई जातले सामेन. माय वा अक्का, काय वेगे तुमले, का भाषा बटण्यात? माय हो, माय हो, मा कोंगाड ऐकू ना, तुम्हाला रडांगत ऐकू ना आवाज. दवडी दवडीसनी होनू मी. मग माय म्हणतो काय वेगे नाही वेगे, बिचारी अक्का तिने बशिले खाली. हं? बहिणी म्हणे मला तुम्ही बोलाले नका लावावं, मनावरी बोलाय सुद्धा नाही राहीना म्हणता. अशा जीव करी राहिना ना, कशा बी जीव करी राहिना बहीण मग. बहिणी म्हणे मग दवाखाना लई चालणार का? का अक्का? हा, कुत्रा चायला मी ना मग लवकर तुम्ही नाही चालात वाटे. हा, काय का वय ना बहीण, माणूस वाटस ना अक्का. बरोबर आहे ना बी वाटेस ना. मग, हा, हा, खरं आहे ना मग. नाही बा, मी काय सांग राहिनो, इथला 14 इंजेक्शन खूप शिसने गुण ते लाग जाई ना, तो कुत्रा अंगत ते नाही कराव ना, हा?
नाही ना ताई, त्या इंजेक्शन त्यांना शेतस. तुम्हाला बटा मिटी गे. हा, जे जे इशारी होता ना, ते बटा म्हणे काढी देता आणि इंजेक्शन पावर माय ना, आखी मिटी जाई.
हा का, तुम्ही ना ते फक्त आराम करा ना. हा, काहीच नाही करा ना ती. मग, हा, मग ते कुत्रा चाय तो तुम्ही ध्यान नाही. माणूस ते चालू ध्यान पडी जास अक्का. माणूस मुंगी निसी वय वय करा सरी ध्यान पडी जास, एवढं कुत्रा चाय तरी तुमले समजत नाही. आता जाऊ द्या, जे वय ना ते वय ना. पाते जरा असं ना म्हणते मग राही जात नाही समय सुमय. हा, दकाना माय, दकाना. सने नारा इराणात पुऱ्या डाकाना कितला फजिता होतीन बहीण. आका दको पाय धरी बशी. काय कमाल करानी बिन तू? ओ, टीना? हा, त्या अक्का बिचारीले पाय नी पडेले, तुले पुऱ्याच नी पडेले नाही. गिंडरावाला टाकलीस ना बेन तावना करलीस. का पदेस पुरी खावा अशी थोडी रास. आता त्या अक्कांकडे जातीस नाही माणूस, चवना जीव कराय ना. आता महिनाभर चालू देसी का 2 महिना चालू देसी तो पाय. मग, हा, अन्ना दको घर नाही. अक्का नांडर दको घर नाही. मागे अशी वई गे, मा.
ताई, टाइम टाइम गोळ्या, औषधी वेळेवर लेवाना बरं. हा, तरच तुमले चांगलं वाटी मग, लय ते मग ना बेकार काम होई जाई. तर मग ध्यान रखाड. आणि ती मलम पट्टी न म्हणते मग करानी. हा, मग कशी राहस मग ते आको? काय नको वाले अशी राहस ना. मग गण गोष्टी राहतीस. हा, एकच थोडी गोष्ट राहस. मग माणूस गण गोष्टी आहे करणा पडतीस मग.
दका, मी काय सांग राहिलो तुमले आती? कितला दिन राहू दे ना पडी आक्काले.
हा, काय नाही. हा, आता या राहू द्या, मग काले लई जायच्यात आक्काले बरं. न म्हणते ध्यान रखजात. आता कशा कुत्रा असले राहू देऊ नाही गावमा. लगे बाहेर गाव सोडी एवढं ते माट टाकोत मग.
काय नाही रे दादा, काय नाही, वैत जातस ते आडवाय. काय करस भाऊ? हा, चांगलं आहे हो का? काय करस मग? चांगलं आहे अक्का, गोळ्या औषध टाइम टाइम ले जायच्यात फक्त, दुसरं काय नाही बहीण. हा, मग तेच मेन रास.
चला मग नमन ते म्हण राहा बरं, मी येस.
राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुमले नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.